काल अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यात राजे वारं उधाण होतं का काय होतं, काय सांगू तुम्हाला, इतकं वारं ताकदनं वारं होतं. अरे त्या वाऱ्यानं कास्तकाराच्या अगयताचं असं नुकसान झालं हो. तुम्ही हे पाना, केळी उभ्यानं हे केळी आहे की नाही पडली, पाना किती मोठे मोठे घड आहेत. अचलपूर तालुक्यातल्या राशेगाव परिसरात शेतकऱ्याचं, केळी उत्पादक शेतकऱ्याचं तर वज्जर नुकसान झालं ना. केळीचं पीक जर म्हटलं ना तर एकदम नाजूकच पीक आहे ना बाबा. पण त्या वारं उधाणानं त्या शेतकऱ्याची उलची काही काळजी केली नाही हो. केळीचे घडच्या घड पडल्यात. विशेष म्हणजे रात्रंदिवस मेहनत करू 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 अगैत त्या शेतकऱ्याला उभं करावं लागते. आणि वारं उधाण हे नैसर्गिक आपत्ती जर आली की नाही, शेतकऱ्याच्या अगैताचा सारा खकाना वाजून जाते. पहा राजो, किती मोठे मोठे घड आहेत आणि केळीचं पुरंच्या पुरं पीक आहे की नाही निरा झोपलं जो. लाखो रुपयाचं नुकसान या शेतकऱ्याचं झालं आहे. तर शासनानं बुवा जराशी मदत द्या अशी आमची अपेक्षा आहे म्हटलं बुवा आता.
आहे अंकुश भाऊ मेतकर आणि गोपाल भाऊ मेतकर यांच्या शेतात केळी हे उत्पन्न पिकाचं पीक होतं. तर यांच्या शेतातलं कमसे कम 2 एकराच्या केळीमधलं कमसे कम एकर 1.5 एकरातली केळी अशी झोपली आहे, घडासहित सकट झोपली आहे. नमस्कार अंकुश भाऊ, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
हे तर आता पाहून घ्या, हातचं पीक राजू चाललं गेलं हे, असं काय करावं काही
घडं तर राजू चांगले पडतो तो. किती किती किलोचे घडं पडले तुमचे आतापर्यंत?
40 40, 50-50 किलोचा घड आहे राजू हा, याचा काहीच नाही झाला ना आता सध्या.
हाव ना, नवीनच आहेत ना ते आता समजा सध्या चालू झालेले.
काय कंडिशन आहे याची?
खूप नुकसान झालं हो तुमचं.
हे पहा आता, हे नवीनच घड आहे.
हा हो, अरे बापरे. विमा गिमा काढला नव्हता काय तुम्ही काही?
हे पाहून घ्या, हे झाडं असे पडले हे.
हा ना, विमा. अरे बापरे, घड होय का काय होय तो? अरे बापरे, 70-80 किलोचा घड आहे राजू डायरेक्ट तो.